नमस्कार, मी शर्मिली. मला ना भरपूर वेळा प्रश्न पडतो की हॉटेलमध्ये जेवल्यावरती जी भाजी मी खाते ती घरी बनवल्यावरती तिची चव तशी का नाही लागत? मग माधवीताई, मला खरंच तुम्हाला विचारायचं आहे की घरी बसल्या बसल्या हॉटेलमधल्या भाजीचं जर तुम्हाला चव घ्यायची असेल तर ती भाजी कशी करायची हे तुम्ही आम्हाला सांगा.
हं, हं.
हो, मग चालेल.
हो, मी ते तुम्हाला दाखवते.
मग त्याच्या आधी आम्हाला साहित्य सांगा.
हं? हो, छोटे बटाटे आहेत, तेल, बटर, मिरची, टमॅटो प्युरी, टमॅटो केचप, कोथिंबीर, कांदा, लसूण, आलं, बडीशोप, जिरं, मीठ, मिरची पावडर, दालचिनी आणि लवंग, जिरं पावडर, खसखस, धणा पावडर, काजू आणि मलाई घेतली तरी चालते किंवा फ्रेश क्रीम, आमचूर पावडर आणि गरम मसाला.
हां. आपल्या हॉटेलचा स्वाद आपल्याला जाणून देणारी जी भाजी आहे त्या रेसिपीला सुरुवात करूया आपण.
भाजी आहे.
हां,
मला मिक्सरचं भांडं दे, आपण पेस्ट करून घेऊया. आणि एक चमचा दे. कांदा, जिरं पावडर.
फक्त जिरा पावडर आहे ती.
हां, जिरं.
जिरं असं भाजून त्याची पावडर करून घ्यायची.
हां, थोडं भाजून घेतली की राहते. थोडासा लवंग, दालचिनीचा तुकडा, 1 ते 2 लवंग, मिरची पावडर.
लाल तिखट, फक्त मिरची पावडर.
हां, मिरची पावडर प्लेन आहे ते.
ती मिरची कुठची अशी काश्मीरी मिरची वगैरे?
नाही, कुठलीही घेतली तरी चालतं, असं काही नाही.
अच्छा, कुठली?
नंतर काजू.
काजू देखील त्यातच टाकायचे पेस्ट करताना?
हो, काजू पेस्टच करायचे ना.
अच्छा
आमचूर पावडर, गरम मसाला, सगळं पाव पाव चमचा. हां,
अच्छा. आणि हे घरगुती आहे सगळे मसाले?
हो, सगळे मसाले, धणा पावडर, दालचिनी, लवंग, वेलची फक्त, जास्त नाही, कारण आपण बाकीचं सगळं वेगळं घेतोय ना, धडा पावडर, जिरं पावडर, म्हणून मग सगळं त्याच्यात मिक्स नाही आहे.
आणि गरम मसाला कसला आहे? अच्छा, फक्त दालचिनी, लवंग आणि वेलची. अच्छा, ठीक आहे.
धणा पावडर, खसखस.
आणि एक चमचा धना पावडर.
हो, धणा नेहमी जास्त घ्यायचं, त्याच्या निम्मी कुठल्याही रेसिपीला धणा जास्त घ्यायची पावडर आणि जिरं त्याच्या निम्मी घ्यायची, म्हणजे एक जर घेतली तर अर्धा जिरं.
हां. अच्छा
खसखस 1 टेबलस्पून. हे वाटायचं. हे आपली पेस्ट तयार झालेली आहे.
अच्छा.
हे बघ.
त्यात पाणी वगैरे काही टाकलेलं नाही?
नाही, कांद्यामुळे थोडंसं येतं ना पाणी.
अच्छा.
आता गॅस चालू कर.
त्यालासुद्धा तेल आणि बटर घालायचं.
अच्छा,
तुला हॉटेलची रेसिपी खायची आहे ना?
ह्याला तेल आणि बटर घातल्याने मग काय होतं ते?
तो हॉटेलमध्ये तसंच घालतात, मग त्यामुळे तो वेगळा स्मेल येतो बघ भाज्यांना. तो बटरमुळे येतो, बटर आणि तेल. आपण घरी करताना आपण तेल बटर मिक्स नाही करत जास्त.
नाही करत. हो, नाही करत.
हां, त्यामुळे हॉटेलचा फ्लेवर येत नाही घरगुती भाज्यांसारखा. हा हॉटेलचा फ्लेवर येणार.
अच्छा
तुला हॉटेलच्या फ्लेवरची भाजी खायची आहे म्हणून गुपित असतं.
अच्छा, म्हणजे हे त्यांचं एक गुपित असतं, ते आपल्याला नसतं माहीत. ते आता कळलेलं आहे की बटर आणि तेल हे मिक्स करावं.
मिक्स करायचं हे बघ. आणि तेल.
म्हणजे माधवीताई तुम्ही म्हणालात की बटर आणि तेल मिक्स केल्याने त्याला एक वेगळा फ्लेवर येतो.
फ्लेवर येतो.
मग हा हॉटेलच्याच भाजीला असं वापरावा असं काही नाही, आपण घरी कुठच्याही भाजीला वापरला तर?
नाही, नेहमीच्या रेग्युलर आपल्या भाज्या ज्याच्यात गार्लिक, आलं, लसूण, टमॅटो प्युरी, कांदा पेस्ट अशा जर भाज्या तुम्ही घरी करत असाल तर त्याला तेल बटर चालेल.
हां हां,
पण घरगुती आपल्या हिंग, राई, कढीपत्ता नाही चालणार.
<chuckles> म्हणजे आपण टिपिकल फोडणी वगैरे देतो.
हां, आपण कसं फोडणी देतो त्याला नाही.
अच्छा
जिरं, बडीशोप अख्खी.
अच्छा, अख्खी बडीशोप.
अख्ख्या बडीशेपेचा फ्लेवर वेगळा असतो.
आणि समजा त्याचं आपण जिऱ्याचं आणि तुम्ही म्हणालात की जिरं आपण वाटलेलं देखील टाकलेलं आहे त्यात.
हो, थोडं वाटलं ना, अर्धा चमचा वाटलं, अर्धा चमचा फोडणीला घातले.
आणि अच्छा,
हिरवी मिरची, आलं.
आलं पेस्ट केलेलं आहे की क्रश केलेलं आहे?
नाही, क्रश केलेलं आहे. चॉप केलेलं आणि चॉप केलेल्याला आणि पेस्ट करण्यात फार मोठा फरक आहे.
अच्छा अच्छा, मग त्यात चवीत देखील तो फरक येतो.
वेगळी टेस्ट, चवीत फरक येतो तो. लसूण आहे.
मग कारण की भाजी खाताना जर आलं किंवा लसूण हे तोंडात आलं, दाताखाली तरी आलं तरी त्याला काही लोकांना नाही आवडत हे खाताना.
पण चॉप करणं वेगळं आणि मोठे पीसेस ठेवणं वेगळं.
वेगळं असतं.
हे कसं क्रश टाईपच आहे ना, थोडं जरा ढवळ.
म्हणजे ते भाजीच्या ग्रेव्हीमध्ये ते मिक्स होऊन जाईल.
आणि हे जे बटाटे आहेत ना ते बॉईल केलेत, पण साळासकट चांगले स्वच्छ धुवायचे, माती वगैरे सगळं काढायचं आणि उकडून घेतलेले आहेत.
हां हां हां.
आणि पण सालं नाही काढायची.
अच्छा, उकडून म्हणजे मीठ वगैरे टाकून उकडायचं का ते?
नाही नाही, साधे उकडले तरी चालतात, कारण आपण कुकरला खूप शिजतात आणि कुकरला ना झालेलं नाही कळणार, कळलं ना.
साधे उकडते म्हणजे कुकरला लावले तरी चालतील. अच्छा अच्छा,
त्याच्यात हा मसाला परतायचा.
पेस्ट केली आपण जी, त्यात गरम मसाले देखील आहेत. आणि गरम मसाले कुठच्याही भाजीमध्ये टाकले की त्याचा एक छानसा सुगंध येतो आणि ते खाताना त्याची जी चव असते ती वेगळीच असते.
फ्लेवर येतो वेगळा.
हे बघ, आता याच्यात टमॅटो प्युरी.
टोमॅटो प्युरी आपण कशी करायची घरी?
हां, टमॅटो प्युरी घरी करताना टमॅटो कापायचे, थोडंसं पाणी घालायचं, थोडं घालायचं म्हणजे ती थिक बनते.
हां. अच्छा.
आणि मग कुक करून घ्यायची, शिजवून घ्यायची थोडीशी, आणि मग मिक्सरमध्ये वाटायची आणि गाळून घ्यायची.
हां.
झाली टमॅटो.
झाली लगेच.
हो, ही अर्धा कप टमॅटो प्युरी घातली मी. तसंच 1 टेबलस्पून केचप.
अच्छा, टोमॅटो प्युरी घातल्यावरती केचपही घालायचं.
हो, केचपची वेगळी टेस्ट असते.
अच्छा. आणि घरी केचप केलं तर त्याचा देखील एक वेगळा स्वाद असतो आणि आपण जो दुकानातून आणतो केचप त्याचा एक वेगळा स्वाद असतो.
हो, वेगळा स्वाद असतो. आणि थोडी मलाई. मलाई घरची घातली तरी चालेल किंवा
मलाई घालायला ती साय जेवढी आपण साठवणार तेवढीच मलाई म्हणून आपण उपयोगात आणू शकतो.
हो
जर साय कमी असेल तर त्याला काही आहे का दुसरं ऑप्शन?
दूध घाल ना, दूध घातलं तरी चालतं.
दूध, गरम केलेलं दूध.
हो, गरम केलेलं दूध चालतं. आणि थोडी कोथमीर ना ह्याच्यात घालायची
हां.
आणि थोडी गार्निशिंगला ठेवायची.
अच्छा, म्हणजे जी ग्रेव्ही असते ती जरा छान रिच, हा रिचनेस आला पाहिजे, तिच्यामुळे तो स्वाद येतो.
रिच म्हणजे रिच आलं पाहिजे, रिचनेस आला पाहिजे त्याला. आणि मीठ मला एक जरा चमचा देते मीठ. आणि हे आता बटाटे सालासकटच घालायचे.
अच्छा, सालासकट.
सालासकट वेगळी टेस्ट येते, खाऊन बघ.
अच्छा, त्यात काही आणखीन महत्त्व आहे का की साल टाकल्याने काही?
ह्या छोट्या बटाट्यांच्या सालीला खूप चव असते मोठ्यापेक्षा.
अच्छा.
आपण मोठ्या बघा बटाट्याची भाजी करतो तेव्हा मोठ्या बटाट्याच्या साली काढतो, पण ह्याला नाही काढायच्या.
हां. आणि बेबी पोटॅटोज हे असे चवीला देखील वेगळे असतात, हे गोड सगळे.
बेबी पोटॅटो वेगळेच असतात. हे आपण मिक्स करतोय बटाट्यात ग्रेव्ही.
हां. अच्छा.
आणि आता आपण ह्याला दम देऊया.
दम देऊया म्हणजे?
दम देऊया म्हणजे झाकण ठेवायचं, म्हणजे चांगली वाफ येते.
अच्छा, म्हणजे त्याला वाफ देऊया.
हां
अच्छा, वाफेला दम म्हणतात.
हां, हे बघ आलं ना, तरी आली.
हो. अच्छा, पटकन झालं. आणि हे पटकन झालं म्हणजे तुम्ही गॅस बंद केलं म्हणजे झाली recipe.
दे, काढून देते मी. गॅस बंद झालं, झालीस ना. हे काय आलं ना त्याला तरी आली ना, हे बघ.
वा. हां.
हां, हे बघ, आता ही आपली झालेली आहे भाजी.
अच्छा.
आता काढूया, बाउल दे.
हां, म्हणजे हो हो.
खायची आहे ना?
हे प्रश्न म्हणजे मी खाते.
इकडे ठेव.
बटाटे खाली पडते हे अख्खे आणि सालीसह बटाटे टाकलेत त्यात.
त्याची टेस्ट वेगळी आहे बघ तू. काढू का?
कोथिंबीर घालते. ही झाली.
चला, म्हणजे छान अशी भाजी तयार झालेली आहे.
आता टेस्ट कर आणि सांग कशी झाली.
म्हणजे मला घरी नाही पण इथे बसून हॉटेलमध्ये जेवल्यासारखं वाटेल.
नक्की.
आणि भाजी अशी फुल बाउल भरून आहे म्हणजे ती भरपूर जणांना पुरू शकते.
एक चार चार पाच लोक, चार तरी ठीक आहे.
अच्छा, मी बाउल आणते. एक अख्खा बटाटा घ्यावा लागेल ना.
घे ना. आणि थोडी ग्रेव्ही घे. बस.
आणि काय म्हणताय माधवीताई, सालीचा बटाटा खाऊ का?
हो, साल खायचीच असते, असं काय. बघ कसं लागतंय ते.
हॉटेलच्या भाजीपेक्षा खूप छान भाजी झाली असं म्हणायला काहीही हरकत नाही आहे.
Thank you, thank you.
हे मला असं I am sure की तुम्ही देखील खूप छान बघितली असेल ती भाजी कशी केली आहे. हॉटेलमध्ये न जाता घरी ट्राय करून बघा की हॉटेलपेक्षा केलेली भाजी, हॉटेलपेक्षा छान केलेली भाजी आहे ही, हे तुम्हाला देखील पटेल.